तर कराडमध्ये ठिय्या आंदोलन केले गेलंय. हिंदूंविरोधी वक्तव्य करणाऱ्या पोलिसांविरोधात हे आंदोलन केले गेलंय. कराडमध्ये ठिय्या आंदोलन केले गेलंय. हिंदूविरोधी वक्तव्य करणाऱ्या पोलिसांविरोधात आंदोलन केले गेले. यावेळेस मोठ्या संख्येने कराडमधील नागरिक हे या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलन करत अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी सुद्धा यावेळेस आंदोलनकर्त्यांनी केली आहे. कराड पोलीस मुख्यालयातच हे ठिय्या आंदोलन केलं गेलंय. कराड आगाशिवनगरमध्ये झालेल्या हिंदू मुस्लिम भांडण आणि मारहाणीत तक्रार घ्यायला गेलेल्या हिंदू समाजातील लोकांना अपशब्द बोलून बाहेर हाकलून देणाऱ्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी सकल हिंदू समाजानं हे ठिय्या आंदोलन केलंय.
तक्रार घेऊन हिंदू महिला कराड शहर पोलीस स्टेशनला आल्यावर त्या ठिकाणी फक्त त्याबद्दल एनसी नोंद करून घेतली, परंतु एफ I R दाखल केली नाही आणि लगेच त्या मुलांना सोडून दिलं. त्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज म्हणून आम्ही सर्वजण या डीवायएसपी ऑफिसला आलो होतो. त्याचबरोबर प्रशासनानं म्हणजेच कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये त्या महिलांवर दबाव आणून, म्हणजे हिंदू महिलांवर दबाव आणून तक्रार करू नका, असं होईल तसं होईल अशा पद्धतीने प्रेशर टॅक्टिस करून ही जी तक्रार आहे ती न होण्यासाठी प्रयत्न केले.